तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात चढा रेसिडेन्सी वांगणी अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते माझी बचत माझा फायदा अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक उन्हाळ्यात तसे तेन गर्दीच्या काळात अनेकांना माथेरानला भेट देणे अशक्य असते अशी मंडळी हमखास करून पावसाळ्यात निसर्गाच्या सानिध्यात एक दोन दिवस आपल्या नोकरी धंद्यातून वेळ काढून कामातील चीन आणि थकवा दूर करण्यासाठी जवळचे पर्यटन स्थळ म्हणून माथेरानला पसंती देतात त्यासाठी आपल्या मुलाबालांना घरातील वयस्कर मंडळींना सोबत घेऊन लवाजाण्यासह येत असतात परंतु येथील मुख्य प्रवेशद्वारावर असणाऱ्या दस्तुरी नाक्यावर पार्किंग साठी जागा उपलब्ध नसल्याने घाट रस्त्यात मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होत असल्याने तासन तास पर्यटकांना मोटार गाडीतच अडकून राहावे लागत त्यातच पावसाळ्यात हा केवळ सात किलोमीटरचा वीस मिनिटांचा प्रवास वाहतूक कोंडीमुळे वेळ प्रसंगी तीन ते चार तासांचा बनला आहे त्यामुळे या मार्गावर प्रशासन या वाहतूक कोंडीचे दृष्टचक्र केव्हा दूर करणार या विवंचने पर्यटक दिसत आहे निसर्ग सौंदर्याने नटलेल्या माथेरान मध्ये सद्यस्थिती कस्तुरी नाक्यापासून ते माथेरान रेल्वे स्टेशन पर्यंत ई रिक्षाची महत्त्वपूर्ण सुविधा उपलब्ध झाल्यामुळे खऱ्या अर्थाने पर्यटकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली दिसत आहे हे नाकारताच येत नाही आबाल पर्यटकांना याच माध्यमातून सोयीस्कर आणि सुरक्षित प्रवास करणे अगदी सहज शक्य झाले आहे त्यामुळेच वयस्कर मंडळी सुद्धा आवर्जून इकडे यायला उत्सुक दिसत आहे अनेक वर्षांपासून दस्तुरी पार्किंग येथील हा प्लॉट रिक्त असून तो आलेला नाही हा प्लॉट उपलब्ध होण्यासाठी खऱ्या अर्थाने तालुक्यातील जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी राज्य शासनाच्या माध्यमातून पाठपुरावा करून पार्किंगसाठी उपलब्ध करून दिल्यास पार्किंगची समस्या कायमस्वरूपी संपुष्टात येणार आहे त्यामुळे साहजिकच आस्थागायत होत असणारी नेरळ माथेरान घाट रस्त्यातील वाहतूक कोंडी आपसुकच दूर होणार आहे या कामी स्थानिक पातळीवर आणि तालुक्यातील लोकप्रतिनिधींनी राजकीय श्रेयवाद बाजूला सारून वोट बँकेचा सा विचार न करता एकोप्याने हा प्रश्न मार्गी लागू शकतो असे स्थानिक बोलत आहेत मुकुंद रांजणेसह शीतल मोरे मेट्रो न्यूज माथेरान जियाज मल्टीस्पेशालिटी अँड मॅटरटी हॉस्पिटल हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व बी एच अॅक्रेटेड आहे या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा आय सी यू सुविधा आहेत तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर लॅब तसेच जनरल सर्जरी होतात आपल्याकडे गायनेक आणि गायनेक ऑपरेटिव्ह सगळे होतात त्याचबरोबर आपल्याकडे पिड्रॅटिशियन बालरोगतज्ञ तसेच आपल्याकडे फिजिशियन त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट कॉस्मेटॉलॉजिस्ट आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा ॲवेलेबल आहेत एसआयस हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे ते बेसिकली उल्हासनगर अंबरनाथ बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे याच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपल्या एकच रूपमध्ये सिटी स्कॅन टॅपलेब मशीन डायलिसिस मशीन इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अग्रवा सर जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले प्लस फाईन इंजरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्मेंट स्कीम्स आहेत जसं महाराष्ट्र पोलीस आहे एस आहे सेंट्रल गव्हर्नमेंट हेल्थ स्कीम प्लस ई एसआयसीचे uh, पेशंट्स जे असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकर मध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार या नवरात्री आणि दिवाळीच्या शुभ म्हणजेच मास्टर बिझनेस सेंटर ची खास आणि आकर्षक ऑफर अमरनाथ मध्ये कमर्शियल गाळे शॉप कोचिंग क्लासेस गार्डन शोरूम बँकेट हॉल रूफ टॉप डायनिंग हॉल यांसारख्या प्रॉपर्टीज उपलब्ध आहेत पहिली ऑफर म्हणजेच प्रॉपर्टीच्या प्राइस वर थेट दहा टक्के सूट मिळवा आणि दुसरी म्हणजेच प्रत्येक बुकिंग वर पाच ग्रॅम सोनं मिळवा अंबरनाथच्या या प्राईम लोकेशनवर या आणि बुक करा तुमच्या स्वप्नातील कमर्शियल प्रॉपर्टी आणि तेही स्पेशल ऑफरसह चला तर मग या लवकर आणि भेट द्या मास्टर बिझनेस सेंटरला आमचा पत्ता आहे आर एस एंटरप्रायझेस नेक्स्ट टू स्टार बिग सिनेमा बिमकोनाका अंबरनाथ वेस्ट ठाणे महाराष्ट्र कॉन्टॅक्ट नंबर नाईन झिरो टू वन फाय झिरो सिक्स नाईन फोर थ्री उल्हासनगर असो अंबरनाथ असो की बदलापूर ऊन पाऊस थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही सर्वात आधी तुमच्यापर्यंत ते फक्त मेट्रो न्यूज एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मेट्रो न्यूज मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची अल्प जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूज ला संपर्क करा आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा धन्यवाद